तिवटग्याळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आनंदायी शनिवार या उपक्रमातून स्वतःचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नावापासून जास्तीत जास्त शब्द साखळी तयार करणे, जो जास्त लिहिला तो विजेता. आज दिनांक 28 जून 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिवटग्याळ, ता उदगीर, जिल्हा लातूर येथे आज शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge व शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर यांनी आज आनंदायी शनिवार निमित्ताने शनिवार माझा आवडीचा अभ्यासक्रमातून स्वतःचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नावापासून सुरुवात करून जास्तीत जास्त शब्द साखळी तयार करणे, जो जास्त शब्द लिहिला तो विजेता या उपक्रमांतून इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge व शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर यांनी हा उपक्रम समजावून सांगितले. प्रथम शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge यांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमांची सविस्तर माहिती समजावून सांगितली. अशा रीतीने सर्व विद्यार्थ्यांचा सहभागी घेऊन शनिवार माझा आवडीचा हा शैक्षणिक खेळ घेतला. अशा पद्धतीने शैक्षणिक खेळाच्या माध्यमातून मनोरंजनातून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रमातील सर्व विद्यार्थ्यांना सराव करून घेतला. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतले. इयत्ता पहिली ते पाचवी इयत्तेतील प्रथम क्रमांक पटकाविलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. प्रत्येक विद्यार्थ्यांनी 200 पेक्षा जास्त शब्द लिहिले. शाळेतील सर्व विद्यार्थी आनंदी व खूप सक्रिय सहभागी झाले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Dnyaneshwar Badge व शाळेतील शिक्षिका अंजली लोहारकर सर्व विद्यार्थी.